फॅन्सी आहे. या गावठी 4.5 मीटर घेरचा आहे. कच्छी वर्क गुजरातचं पॅटर्न आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 1550.
हो, पाकिस्तानी वर्क, पाकिस्तानी म्हणते याला.
मध्ये आपल्याला हा घागरा भेटणार आहे.
तिचा पटोडा म्हणते ही. वरची डिझाईन 2350 आहे.
पाटणगावचा पटोडा. 2350 रुपयाला हे आपलं प्लेन घागरा भेटणार आहे.
हा, 2100 रुपये मध्ये मिळणार आहे.
ते कवड्याची डिझाईन आलेली आहे याला. नमस्कार मंडळी, आज आपल्या सांगलीमध्ये आमराई रोड येथे असलेल्या आपल्या दसऱ्यासाठी आपले चनिया चोली खूप छान छान इथं अवेलेबल आहेत. बघू शकताय चनिया चोली, आपले घागरे वगैरे यांच्या इथं स्टॉल लागलेला आहे. स्टॉल मध्ये तुम्हाला खूप कमी प्राइस मध्ये आपल्या सांगलीमध्ये आता हे स्टॉल अवेलेबल झालेलं आहेत. लवकरात लवकर यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि तुम्हाला कमी प्राइस मध्ये लहान मुलापासून 1 वर्षाच्या मुलापर्यंत मोठ्यापर्यंत तुम्हाला इथं चनिया चोली भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि पुढच्या व्हिडिओ बघूया की किती प्राइस असणार आहे आणि क्वालिटी कुठल्या प्रकारची असणार आहे. कलेक्शन यांचं खूप छान छान आहे आणि त्या कलेक्शन मध्ये कोणत्या प्रकारचा आपल्याला आपले घागरे वगैरे भेटणार आहेत. लहान मुलीपासून ते मोठ्यापर्यंत जेंट्स आहे, लेडीज आहे, खूप छान छान इथं कलेक्शन आपल्याला भेटणार आहे. चला तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी sanglikar या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
द्या.
नमस्कार ताई,
नमस्कार.
आम्हाला जरा तुमचं कलेक्शन दाखवता का घागऱ्याचं?
हे आता हे 4 वर्षाची मुलींचं आहे. हे बघा, ते पूर्ण हा 4 वर्षाची मुलीचं आहे.
4 वर्षाच्या मुलीचं.
पूर्ण सेट मिळणार, घागरा मिळणार, ब्लाऊज मिळणार, ओढणी पण त्याच्यासोबत येणार. हा, आणि कलर आपल्यापाशी कलर भरपूर आहे, तुम्ही बघू शकताय.
कलर भरपूर आहे,
हे मरून कलर आहे, हा हे व्हाईट आहे, डार्क ब्ल्यू आहे, मरून आहे आणि हे पिवळा आहे. कलर आमच्यापाशी कलर भरपूर आहे आणि डिझाईन पण, हा, आणि डिझाईन पण भरपूर आहे.
भरपूर कलर मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत.
आणि 1 वर्षा मुलीपासून आमच्यापाशी 15 वर्ष 16 वर्ष मुलीपर्यंत मिळतंय आणि स्वस्त दरात आहे.
मिळते
15 वर्षाची मुलीचं घेतलं तर काय 800 रुपये मध्ये आहे.
800 रुपये. ओके,
800 रुपये मध्ये. आणि 300 आहे, 300 पासून स्टार्टिंग आहे.
लहान मुलांचं कितीला बसेल आपल्याला हे?
लहान मुलाला म्हणजे 1 वर्षाचं घेतलं तर आपल्याला हे बघा 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला लहान मुलांचं.
लहान मुलाचं हे बघा, हे बघा, हे बघा, हे 300 रुपयाला 1 वर्ष पासून 1.5 वर्षापर्यंत येत होतंय, होतंय डिस्काउंट मध्ये होतंय.
त्यात आणि काय कमी होणार का? त्यात आणि काय कमी होणार का? खूप छान आहे बघ.
हा
लहान एका वर्षाच्या मुलीसाठी काय?
हा, एका वर्ष हे बघा,
एका वर्षाच्या मुलीसाठी
हा हे बघा, हे मुलांचं,
खूप छान. मुलांचं पण आहे बघू शकता, 1 वर्षाच्या मुलासाठी.
हा हा
हे एक वर्षाचं नाही, ही 2 वर्षाचं, 2 ते 3.
2 वर्ष ना 3 वर्ष.
अंदाजे प्राइस काय असेल दादा याची?
याची प्राइस तुम्हाला असं आम्ही सांगतो 500-600, पण तुम्हाला कमी दरात मिळून जाणार.
हा
आमचा व्हिडिओ बघून आला तर आमच्या कस्टमरला जरा कमी करून द्या.
नाही नाही, कमी करून देतो.
तुम्हाला 10% डिस्काउंट देईल.
हो ना, व्हिडिओ बघितला की 10% डिस्काउंट भेटणार आहे.
हा हा,
खूप छान छान इथं बघू शकताय घागरे आपल्या आमराई इथे लागलेल्या ह्या स्टॉलवर तुम्हाला खूप छान छान इथे तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे कमी प्राइस मध्ये. जर तुम्ही हे शॉपमध्ये खरेदी करायला गेला तर तुम्हाला नाही म्हटलं तर 2-3 हजार रुपये, 5-5 हजार रुपयाच्या पुढे तुम्हाला आपले हे घागरे भेटणार आहेत. पण आपल्या इथं
आणि हे पण आहे आमच्यापाशी जेंट्स साठी कोटी पण आहे. हे बघा, असली कोटी पण मिळणार. हे बघा, हे मोठ्या बघा, हे बघा अशी मिळणार.
खूप छान कोट आपले.
हा, हे बघा, पूर्ण पाठी मागणं पूर्ण पूर्ण भरलेला मिळणार तुम्हाला. आणि ह्याची किंमत खाली बघा 450 रुपये आहे, आम्ही डिस्काउंट काढून 350 ला देतोय.
फक्त 350 रुपयाला.
हा, फक्त काय. आणि त्याच्यामध्ये बघा हे पण नवीन व्हेरायटी आली आहे, कटवर्क आहे. हे बघा, इथनं खालने कटवर्क येणार असा.
हा, एक मिनिट.
हा, हे बघा, हा व्हायरल केने अली आहे तारी पाय बोलायला आम्ही बोलाय.
हे बघू शकताय दादा आपले घालून दाखवा लागल्यात. जेंट्स लोकांना आता खूप छान हे कोट आलेला आहे आता आपल्या दसऱ्यासाठी, बघू शकताय. हे वॉशेबल आहे ना,
वॉशेबल आहे, वॉशेबल धुवू शकतोय.
म्हणजे आपण ठेवून वापरू शकतो नंतर पुढच्या आपल्या दसऱ्याला हे आपण वापरू शकतो.
हा हा हा, ठेवून तुम्ही वापरू शकताय.
खूप छान आहे बघा, पुढे सुद्धा खूप छान असं हँड वर्किंग केलेलं आहे आणि पाठीमागे सुद्धा अशीच आपल्याला पूर्ण भरीव अशी डिझाईन येणार आहे आणि खाली कट साईज येणार आहे, असा खाली कट येणार आहे.
हा, हे कट येणार, खाली कट येणार.
मस्त. त्यामध्ये
सगळी व्हेरायटी आहे आपल्यापाशी. हे बघा, सगळं मिळणार तुम्हाला, पोरांचं, बारका पोरांचं. हा, हे बघा, हे मोठी मोठी आहे सगळी, सगळे तुम्ही दाखवू शकताय त्यांना.
तर प्रथमच आपल्या सांगलीमध्ये असे चनिया चोलीचे हे स्टॉल लागलेले आहेत. खूप छान आपण बघू शकताय. या चनिया चोलीचा स्टॉल आपल्या आमराई रोड येथे लागलेला आहे. लवकरात लवकर खरेदी करा, तुम्हाला कमी प्राइस मध्ये इथं चनिया चोली भेटणार आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी सांगलीकर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकताय खूप अशी गर्दी झालेली आहे ग्राहकांची. आणि आता किती? 2000 रुपये,
2000. हे 1600 रुपयाला आहे.
1600 रुपये. त्यात काय कमी होणार का नाही?
हा, याच्यात होणार की
ओके.
फायनल 1500 पर्यंत येणार.
हे वॉशेबल आहेत ना सगळे?
हा, हे 1800 रुपयाचं आहे, ते 1500 ला देणार.
1800 रुपये ते 1500 रुपयेला.
हा,
ओके
हे 1500 ला आहे, 1300 ला देणार.
ओके, म्हणजे सगळ्या तुम्ही डिस्काउंट करून देणार.
हा, आणि हे पीस आहे 2000 ला आहे, ते 1500 ला येणार. 500 रुपये डिस्काउंट.
ओके. क्वालिटी कसला आहे म्हणजे कॉटन
क्वालिटी असं, हा कॉटनचा आहे, सिल्क मध्ये आहे, असं टिकलीवरती आहे.
पूर्ण हँडवर्क केलेला आहे ना याला?
हा पूर्ण.
कलर मध्ये खूप छान छान इथं व्हरायटी आहेत, पाहू शकताय. मस्तच.
हे सिंपल मध्ये आहे, ब्लॅक.
सिंपल मध्ये, ब्लॅक मध्ये.
हे 1600चं आहे, ते आपल्याला 1400 पर्यंत मिळणार.
ओके. आपला व्हिडिओ बघून आला तर आणि काय कमी करून देणार का नाही?
हा, देणार की.
ओके, चला तर लवकरात लवकर व्हिडिओ पहा.
हे 3000 रुपयाला आहे, ते तुम्हाला 2500 ला मिळेल.
आणि 3000 रुपयाला ते 2500 रुपयाला भेटणार.
2500 ला मिळेल.
2000 पूर्ण वर्क येणार याला, पूर्ण टिकली वर्क येणार आहे,
पूर्ण वर्क येणार. हा हा, कच्ची वर्क आहे,
बघू शकताय. याचा पॅटर्न पण खूप हेवी आहे, त्यामुळे याची प्राइस तुम्हाला हेवी भेटणार.
जास्त आहे.
ओके,
याला पूर्ण घेर मध्ये येणार.
पूर्ण घेर.
हे 1600 ला आहे, तुम्हाला 1500 पर्यंत मिळेल.
ओके, मस्त. हे पण डिझाईन खूप छान आहे, पूर्ण हँडवर्क केलेला आहे, खूप छान बघू शकताय.
हा, हे 2500चा आहे, 2200 पर्यंत मिळेल.
2200 रुपये पर्यंत भेटेल.
आणि कमी होईल.
त्यात आणि कमी करून देणार ना गाईज? तर लवकरात लवकर यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. व्हिजिट दिला की तुम्हाला आणि हे कमी करून देतील. पर तुम्ही जर ठेल्यावर आला तर कमी प्राइस मध्ये तुम्हाला छान अशा क्वालिटी तुम्हाला इथं घागरे भेटणार आहेत. यांचा पत्ता आहे आमराई रोडला यांचा स्टॉल लागलेला आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा. अवघ्या मला वाटते 8 दिवसावर आपले दसरा आलेले आहे, नवरात्री आलेले आहे. नवरात्रीच्या अगोदर यांचा स्टॉल लागलेला आहे. जर तुम्ही इथं व्हिजिट केला तर नवरात्रीच्या अगोदरच तुम्हाला हे सर्व आयटम भेटणार आहे. किती प्राइस आहे दादा याची?
ती 2350 आहे.
2350 रुपयाला हे आपलं प्लेन घागरा भेटणार आहे.
हा, 2100 रुपयामध्ये मिळणार आहे. 6 मीटरचा घेर घेर येणार हिला.
ओके, मस्त. त्यामध्ये हा कलर आहे का?
ही वेगळा कलर आहे, ती यातला कलर आहे ह्यो.
कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे
खूप छान आहे.
आणि प्युअर कॉटन आहे ना?
Pure cotton, pure cotton.
आपले बघू शकता
पाणी पाणीमध्ये धुतल्यावर कलर बलर काय जात नाही.
खूप छान डिझाईन लेस मध्ये कवड्याची डिझाईन आलेली आहे याला. लवकरात लवकर आपल्या यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आमराई रोडवर यांचा स्टॉल लागलेला आहे.
ही आरशामध्ये आहे.
कोने बोलाया हा?
त्यामध्येच हा येलो कलरचा पॅटर्न.
हा,
ए आणि कोने बोलाया
याची पण प्राइस तेवढीच आहे दादा.
ही 2600 नाही, 2600च आहे ते.
प्राइस किती?
2600 आहे.
2600.
2300 रुपये करून येते ही.
मस्त.
નથી અમારે મોકલો.
त्याला ओढणी येणार वाटतं,
जरा गावात
त्याला ओढणी येणार ना?
हा, ही 3 पीस येते.
3 पीस येतो याला, म्हणजे खाली विजार पण येते आणि ओढणी पण येणार. खूप असं हँड वर्किंग केलेलं हे आपलं घागरा आहे.
ही 2200च आहे, 1800 रुपये करून येते ही.
2200च आहे, 1800 रुपये मध्ये आपल्याला भेटणार आहे. आणि व्हिडिओ बघून आला तर त्यात आणि तुम्हाला कमी प्राइस मध्ये भेटणार आहे. असेच नवीन नवीन तुम्हाला घागरा चोली इथं भेटणार आहे. लहान मुलांचे ना, लहान मुलींचे, मोठ्यांचे सर्व इथं आपल्याला घागरा भेटणार आहेत.
लाल
हे लेडीजच आहे का
ती जेंट्स आहे.
जेंट्स आहे?
ती जेंट्स लेडीज दोन्ही दोन्ही घालू शकतो ही.
दोन्ही पण घालू शकताय.
दोन्ही घालू शकतो.
प्राइस काय असणार आहे?
ही 1800 रुपये आहे, 1500 रुपये करून मिळतो ही.
1500 रुपयाला तुम्हाला भेटणार. मस्त बघू शकताय. 2 in 1 आहे, म्हणजे तुम्ही लेडीज जेंट्स दोन्ही सुद्धा यूज करू शकताय.
लेडीज जेंट्स दोन्ही घालू शकतात.
ओके, 3 पीस मध्ये हा पॅटर्न आपल्याला भेटणार आहे. बघू शकताय बांधणी टाईप, खाली हँडवर्क केलेला आहे. असेच पूर्ण घेरवाला,
ही पण घेर 9 मीटरचा घेर असतो फुल.
फुल घेर,
3 पीस येते.
3 पीस येणार याला सुद्धा.
हा, 3 पीस.
3 पीस म्हणजे घागरा वर ब्लाऊज आणि दुपट्टा.
घागरा, ब्लाऊज, दुपट्टा तिन्ही येणार.
ओके, मस्त.
2400 प्राइस सांगतात, पण 1700 1600 रुपये करून देतोय आम्ही.
ओके, डिस्काउंट करून तुम्ही देणार. ओके, मस्त. हे सगळे प्राइस वेगवेगळे असणार ना?
सगळे प्राइस वेगवेगळे आहे यात.
ओके,
सगळे दर कमी कमी दरातच मिळणार.
कमी तुम्ही इथं आले की कमी करून देणार.
कमी कमी करून देणार आम्ही.
मस्त.
ही 1500 रुपये पर्यंत देतो ही.
किती दिवस राहणार आहे दादा आपला हा स्टॉल?
ही अजून आपण नवरात्री 9 दिवस ते गरबा बसतोय ना, ते तेव्हा शेवट
हा, म्हणजे जेव्हा दसरा चालू होईल तेव्हा तुमचा संपेल स्टॉल.
संपतोय.
ओके, बघू शकताय लवकरात लवकर आपला ह्या विजिट द्या आणि तुम्हाला खूप छान छान इथं घागरे भेटणार आहेत.
हिला पटोडा पॅटर्न म्हणते.
पटोला, पटोडा, पटोडा पॅटर्न बघू शकताय.
पटोडा, पटोडा, हा पटोडा.
खाली अशी बॉर्डर येणार आहे आपल्याला, कट मध्ये बॉर्डर येणार आहे.
ही पटोडा पॅटर्न म्हणते, ही वरची आहे ना, हा हा पटोडा पॅटर्न म्हणते.
ह्याला पटोडा पॅटर्न म्हणतात काय? पटोडा पॅटर्न मध्ये पण 3 पीस येणार काय?
3 piece, 3 piece, 3 piece येणार.
काय 2 piece? 3 पीस म्हणजे हा ब्लाऊज, हा दुपट्टा आणि हा घागरा.
ब्लाऊज, दुपट्टा, दुपट्टा आणि घागरा.
मस्त. प्राइस काय असेल दादा याची?
याची 1200 रुपयामध्ये मिळणार तुम्हाला.
ओके, 1200 रुपये तुम्ही आणि कमी करून देणार.
नाही, शेवट 1200 आज 1600 रुपये सांगतात, 1200 रुपये देणार.
ओके ओके, चालेल. हे आपलं दाराचं तोरण शुभ लाभचं खूप छान आहे. हँड वर्किंग केलेलं आहे, शुभ लाभ लिहिलेला आहे, गणपती बाप्पांचे वर्किंग आहे याच्यावर. आणि खाली असे कलर मध्ये गोंडे येणार आहे. 180 रुपयाचं लास्ट 100 रुपयाला आपल्याला भेटणार. असे खूप छान इथं डिझाईन आहेत, बघू शकताय. श्री गणेशाय नमः किंवा आपले स्वस्तिकचे, कळसचे असे खूप छान छान इथं डिझाईन येणार आहेत, बघू शकताय. मस्त. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप छान येणार आहे, कोयरीचे येणार आहेत. लवकरात लवकर यांच्या ठेल्याला विजिट द्या. आमराई रोड इथे यांचा ठेला लागलेला आहे. त्याची प्राइस काय आहे दादा?
हे असं 1900 रुपये सांगतात, 1400 रुपयाला देतोय. 3 पीस येणार, 3 पीस, ब्लाऊज, दुपट्टा, घागरा.
3 पीस येणार का? ब्लाऊज, दुपट्टा, घागरा हे आपल्याला बघू शकताय. खूप छान हे आपलं मटेरियल आहे आणि डिझाईन बांधणीमध्ये आहे ना?
बांधणीमध्ये, बांधणी मल्टीमध्ये असते ते.
बांधणीमध्ये डिझाईन आहे, मल्टीमध्ये आहे का?
हा,
ओके, मस्त. हे सुद्धा खूप छान पॅटर्न आहे, बघू शकताय.
त्याला
हा पण 3 पीस आहे ना?
2200 रुपये सांगतात, 1600 रुपयाला देतोय.
हा,
हे 3 पीसच येणार ही पण
3 पीस बघू शकताय. हा घागरा, हा ब्लाऊज आणि हा दुपट्टा
मध्ये आहे.
मल्टीमध्ये.
हा पूर्ण मल्टीमध्ये येणार.
हे बघू शकताय, पूर्ण असं मल्टीमध्ये आहे हे.
4.5 मीटरचा घेर असतो ह्यो.
4.5 मीटर,
हा, 4.5 मीटर घेर असतोय. आणि असं आत ना सिंगल सिंगल केल्यावर 9 मीटरचं होणार असं.
9 मीटर होणार.
हा, सिंगलमध्ये, डबलमध्ये 4.5 मीटर असतं.
हेवी मटेरियल आहे, पूर्ण हेवी मटेरियल आहे आणि खूप छान याच्यावर डिझाईन केलेली आहे, बघू शकताय. हँड वर्किंग केलेलं आहे ना. छोटे छोटे आपले असे हे स्टोल लागलेले आहेत.
त्याचं 2200 रुपये प्राईस सांगतात, 1500 रुपयाला देत आहे.
हे पण 3 पीस आहे ना?
3 पीस, 3 पीसच येणार.
दुपट्टा बघू शकता, हा दुपट्टा आहे मस्त.
किती प्राइस काय दादा याचे?
ते 2200 सांगतात, 1400 रुपयाला देते.
2200ला 3 पीस येणार.
3 पीस येणार. हा,
मस्त बघू शकताय, खूप छान असं आपल्याला हे हँड वर्किंग डिझाईन भेटणार आहे. हे दुपट्टे येणार आहे आणि हे आपला ब्लाऊज येणार आहे आणि हा पूर्ण आपला घागरा हा असा येणार आहे. बघू शकताय, पूर्ण असा घागरा येणार आहे.
हे 3 पीस येणार.
3 पीस येणार. हा कलर बघू शकताय.
3000 रुपये सांगतात त्याला, रुपये सांगतात त्याला.
3000 रुपये सांगतात आणि लास्ट कितीला बसणार?
हा, 3000 1700 रुपये, 1700 रुपये पर्यंत बसतोय.
1500 रुपयाला आपल्याला बसणार. आपला व्हिडिओ बघून आले की आणि कमी करून द्या.
हा,
खूप छान. किती 1 4 5 कलर आहेत ना यात? 5 कलर मध्ये आपल्याला हा घागरा भेटणार आहे. आणि ह्यात कलर खूप छान, म्हणजे असे 5 कलर आहेत. तुम्ही दुपट्टा कुठला सुद्धा यूज करू शकताय.
हिला पटोडा म्हणतात, पाटणचा पटोडा म्हणतात.
3 पीसचा हा पीस आहे.
पाटण, पाटण गाव गुजरातमध्ये आहे ना, पाटण.
कुठला? पाटण,
हा, पाटण, तिला पटोडा म्हणते. ही वरची डिझाईन
पाटणगावचा पटोडा.
खाली कच्ची वर वर येणार.
ही खाली कच्ची वर्क येणार, बघू शकताय. मस्त.
गुजरातमध्ये पाटण पटोडा नवरात्रीमध्ये फेमस आहे.
हे सगळे तेच आहेत का माग?
हा, तोच आहे, तोच आहे. ते डिझाईन फक्त
सगळे वेगवेगळे डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे.
सगळे वेगवेगळे डिझाईन सुद्धा आपल्या स्टॉल मध्ये लवकरात लवकर आमराई रोड मध्ये लागलेला यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर खरेदी करा.
लेरिया मग चौकनमध्ये
अवघ्या 8 दिवस राहिलेले आहेत. 8 दिवसामध्ये हा जर स्टॉल संपला म्हणजे तुम्ही जाणार.
हा,
स्टॉल संपला म्हणजे तुम्हाला हे एवढे स्वस्त आणि मस्त तुम्हाला घागरे कुठेच भेटणार नाही, जे आता आपल्या सांगलीमध्ये अवेलेबल झालेले आहेत.
त्याला पाकिस्तानी व्हरायटी म्हणतात.
पाकिस्तान
ह्याला बघू, पूर्ण ओपन करा बघू.
पाकिस्तानी व्हरायटी म्हणतात. डिजिटल प्रिंट कापड.
हो, पाकिस्तानी वर, पाकिस्तानी म्हणते याला.
पाकिस्तानी वर्क.
हा, पाकिस्तानी म्हणते नाही, सिल्क मध्ये कापड असतोय, पण हे दुपट्टाचं नाव ते पाकिस्तानी आहे.
पाकिस्तानी वर्क म्हणजे यात काय येते असं? हो का?
हा,
पाकिस्तानी नाव आहे दुपट्टाचं, सिल्क मध्ये कापड येते.
आता नवीन बाहेर निघाले ते दुपट्टे.
ओके, मस्त. किती प्राइस काय आहे?
ही 350 सांगते, त्याची 300 रुपयाला देते.
300 रुपयाला आपल्याला भेटणार आहेत. खूप छान छान इथं बघू शकताय, स्टॉल यांचा भरपूर लागलेला आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहेत.
बारक्या पोरग्याचे, मोठ्याचे, सगळ्याचे 2 वर्षाचे मिळून
लहानापासून ते मोठ्यापर्यंत,
एक वर्षापासून चालू आहे आपल्याकडे.
एक
1 वर्षापासून ते मोठ्यापर्यंत,
मोठ्या पण
22 वर्षापर्यंत, 20-22 वर्षापर्यंत मिळणार.
फ्री साईज, फ्री साईज. हे बघू शकताय, खूप छान छान कलर कॉम्बिनेशन बघू शकताय. कोट बघू शकताय, कोट मध्ये पण 200 वाले आणि 150 वाले.
वरती 150 वाले, 200 वाले, 150 वाली, टोपी 100 वाली आणि 150 वाली.
कोटी पण आहे, 150 वाली आहे, 100 वाली टोपी आहे, कोटी पण मिळणार.
या आहे फॅन्सी आहे. या गावठी 4.5 मीटर घेरचा.
4.5 मीटर घ्यायचं आहे का?
फक्त आणि फक्त 800 रुपये.
800 रुपये मध्ये.
हा, यो पण आहे 800 रुपये. याला पण आहे 4.5 मीटर घेरचा आहे. या आहे कच्ची वर्क, गुजरातचं पॅटर्न आहे.
हे 2 पीस येणार का?
हा, 3 पीस येणार सगळे.
ओढणी येणार.
ओढणी, ब्लाऊज, घागरा 3 पीस येणार.
मस्त.
हे पण लेरे आहे, याला पण 3 पीस आहे. घागरा, ब्लाऊज आणि दुपट्टा घालणार. या पण आहे 3 पीस.
हे सगळे 3 पीस आहेत.
हा, सगळे 3 पीस घालणार आपल्याकडे. एक्स्ट्रा दुपट्टे पण घालणार. तुम्हाला हे नको असले तर एक्स्ट्रा दुपट्टे पण घालणार.
हो का?
हा, हे पण आहे 1250 रुपये. 3 पीस.
व्हाईट मध्ये.
हा, व्हाईट मध्ये. याच्यात कलर आहे, 4-5 कलर आहे याच्यात.
मस्त.
यो 1250 रुपये होलसेल दरात मिळेल. 3 पीस आहे. हे लेरिया पण आहे 3 पीस, फक्त आणि फक्त 800 रुपये.
फक्त 800 रुपये.
हा, यो पिवळा आहे फक्त आणि फक्त 1850 आहे, ते तुम्हाला फक्त आणि फक्त 1550.
1550 ला आपल्याला अवेलेबल होणार.
हा. अवेलेबल. याच्यात पण कलर आहे भरपूर.
मस्त. ओके, चालतंय. लवकरात लवकर आमराई रोड इथे लागलेल्या या स्टॉलला व्हिजिट द्या.
या पण आहे बारक्या मुलग्याचा आहे.
बघू शकताय खूप छान छान हे घागरे आलेले आहेत. लहान मुलापासून ते आपले फ्री साईज तुम्हाला इथं भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या या स्टॉलला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. प्राइस मध्ये तुम्हाला कमी जास्त करून इथं तुम्हाला हे घागरे तुम्हाला भेटणार आहेत कमीत कमी करून. बघू शकताय खूप स्टॉक आहे.
हे बारक्या मुलग्याचा आहे सगळं.
हे लहान मुलांचं आहे ना?
हा.
पूर्ण इथून ते पुढेपर्यंत तुम्हाला हा हे बघू शकताय पुढेपर्यंत हा स्टॉल भेटणार आहे.
आपल्याकडे एक वर्षाचे